नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
योग हे भारताचे प्राचीन ज्ञान असून ते मानसिक शांतता, शारीरिक आरोग्य आणि एकाग्रता वाढवते. योगामुळे तणावमुक्त जीवन, रोगप्रतिकारक शक्ती वाढ आणि संतुलित जीवनशैली मिळते, असं प्रतिपादन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणि यांनी केले. एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं ते बोलत होते. हा कार्यक्रम वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील विद्यार्थी कल्याण अधिकारी कार्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत साजरा करण्यात आला. योगामुळं मानसिक ताण दूर होतो आणि मन प्रसन्न राहतं. सर्वांनी हसतमुख आनंदी जीवन जगावं, हे अंतर्मनातून स्वीकारावं, असंही ते म्हणाले. यावेळी शिक्षण संचालक भगवान आसेवार, विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर राकेश आहिरे, प्रभारी कुलसचिव डॉक्टर गजानन भालेराव, सहयोगी अधिष्ठाता doctor Syed Ismail, doctor Jaya Bangale, doctor Rajesh Kshirsagar, doctor Rahul Ramteke, doctor Gajendra Londhe, doctor Vishwanath Khandare, विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर राजेश कदम आदी मान्यवर आणि विद्यापीठातील सर्व विभाग प्रमुख तसेच केंद्राचे योग शिक्षक डॉक्टर दीपक करजगीकर, वैभव गवळी आणि शिवकन्या रेंगे, त्याचप्रमाणे विद्यापीठाचे डॉक्टर डी व्ही सुर्वे यांची उपस्थिती होती. पावसाळ्याच्या दिवसात रस्त्याच्या दुतर्फा वाढलेल्या काटेरी झाडं झुडपामुळे साप, विंचू असे प्राणी निघण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर असते. त्याचप्रमाणे वाढलेल्या झाडाझुडपामुळे विद्युत पोलवरील लाईट देखील रस्त्यावर पडताना अडथळा निर्माण होतो. त्यामुळे वार्ड क्रमांक तीनमध्ये वीस जून आणि एकवीस जून रोजी जनसेवक धम्मदीप रोडे यांनी अस्ताव्यस्तपणे वाढलेले झाडे झुडपे जे सी बी लावून साफ केले. त्याचप्रमाणे शक्य असेल त्या ठिकाणी रस्त्यावर मलबा पसरून घेत नागरिकांना दिलासा देण्याचे कार्य केलं. शहरातील अंबिकानगर, साईबाबानगर, कुशीनगर या ठिकाणी नाल्यातील गाळ काढून कच्च्या नाल्या तयार करून देऊन वार्डातील नागरिकांना तात्पुरता का होईना दिलासा देण्याचं काम जनसेवक धम्मदीप रोडे यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.